आता मंडळी पुढच्या सादरीकरणातून उलगडत जाणार आहे श्रीकृष्णाच्या बाललीलांमधून नटखट बालकृष्ण आणि यशोदा माता यांच्यातलं गोड नातं. सादर करतायत आई मुलाची जोडी सायली आणि वेदांत बाकोरे.
बड़ा नटखट है कृष्ण कन्हैया, आकर यशोदा मैया।
आता पुढची गोष्ट आहे कृष्णा आणि राधेची. कृष्णा आणि त्याचे सगळे मित्र एकदा नदीवर गेले होते. सगळे पाण्यात पोहले आणि राधेच्या अंगावर कृष्णाने हळूच पाणी टाकलं. राधा चिडली. मग कृष्ण गेला तिला मनवायला. कृष्णा म्हणे राधेला, राधे मला माफ कर, मी गंमत म्हणून तुझ्या अंगावर पाणी टाकलं. मग राधे म्हणे कृष्णाला, मला भूक लागली आहे कृष्णा, मला आंबे खायची इच्छा झाली. कृष्णा म्हणे ठीक आहे, आपण सगळे जाऊयात आंबे खायला. झाडावर आंबे होते, आता काढायचे कसे? तर कृष्णाने बघा कशी गंमत केली. गुलेल घेतली आणि झाडावरचे आंबे राधेला दिले. आणि मग नंतर कृष्ण सगळ्या मित्रांबरोबर चालत होता, मध्येच थांबला आणि कृष्णाने माती खाल्ली. बलराम आला यशोदेकडे आणि म्हणाला, यशोदे आई, कृष्णाने माती खाल्ली. यशोदा पळत पळत आली कृष्णाकडे. कान्हा, तोंड उघड, काय खाल्लंस? कान्हा, तोंड उघडतोस की नाही? काय खाल्लंस दाखव मला. आकाश गंगा पृथ्वी.
कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. देवकीनंदन तुमको वंदन करते.
आता कृष्णाचं तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, काय आवडतं कृष्णाला? लोणी. आता कृष्णाची तिसरी आणि शेवटची गोष्ट.
मैया, मैंने नहीं माखन खाया.
मग कान्हा, खरं सांगा, तुझ्या तोंडाला लोणी लागलंय. माझ्याशी खरं बोल, कुणी खाल्लं लोणी? खरं बोल.
मैया मोरी, मैं ही माखन खाया.
धन्यवाद.
धन्यवाद.